2 दिवस होती आई हसून खेळून. हे धिंगाणा तर तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे कसं आहे कसं नाही, पण त्यातनं पण आई होती त्यामुळं काय वाटत नव्हतं. एवढा तेवढा धिंगाणा झाला तरी आई समजून सांगायची, लक्ष देऊ नको म्हणायची. पण आता आई गेल्यावर अजून हायच ती हायच माझ्या काय म्हणते तसं पाचवीला पुजलेलं.
करावं लागतं, पाचवीला पुजलं म्हणजे काय.
कामाचं नाही का काय आई, पण ती माणूस जी बोलतंय ना ती बोललेलं ऐकून शिना मला लय ही होतं या.
सोडायला जायचं तिथलं तिथं, नादाला लागायचं नाही.
कुठं नादाला जरी लागलं नाही लागलं तरी तिथंच आहे की ग, कुठं आहे तवा?
नादाला लागायचं नाही.
आ?
नादाला लागायचं नाही, तिथलं तर सोडायचं आणि काम करायचं.
काम तर करतीस ग, कामाला नाही हार मानत, काम करतीस गी, कामाला कुठं हार मानती या.
तेवढं तेवढं जीवाला लावून बी घ्यायचं नसतं.
लावून घेऊन म्हणून चालत नाही ग आय, मनानं जीवाला लागतं या. आ? मित्रांनो ह्या बघा वाड्याला आली या, वाड गोळा केलं इकडं दिसतंय तुम्हाला माग. उन्हाचं आली या, जायचं आहे म्हणजे आईला सोडायला जायचं आहे. ती म्हणतो ते माझी मी एकटी जाते, पण मला काय तिला एकटीला जाऊ देऊ वाटत नाही. मग म्हणली जित्राबाला वैरण नाही तर चल म्हणली दोघी जण जाऊन वाडा आणू, 10-12 पेंड्या आणू म्हणली आणि जाऊ म्हणली. मग दोघी जरा लवकर गेला तर तू महागारी लवकर येशील म्हणली. म्हणून शिन बघा वाडा गोळा करते या. झाले ते एक चार दोन चार पेंड्या गोळा. काय गोळा पण करू वाटत नाही या. मन कशाला कुठं लाग नाही हो, काहीच करू वाटत नाही. पण हे जीव राहावं ना गे, तिला पण जायचं आहे म्हणली आज तर जाते म्हणली. तिथं पण कोण नाही, पप्पा एकटा आहे तर पप्पा फोन करते तर मस्त म्हणते तर दी एकटीला लावशी ना. बघू मग आता कसं कसं घडतंय कसं कसं नाही. अजून तर काय हिथंच आहे. आणि लेकरांच्या जीवावर सगळं टाकून जायचं म्हणजे लेकरांना लय लोड होतोय. म्हणून शिना ह्या बा इकडं ती पण आबत्ती या करू लागती या. हाय ह्या इकडं एक मोदळा बांधलाय आणि ती एक लागली मोदळा बांधायला. लिकीसाठी म्हणती करती या, आतड्याला पीळ पडतोय म्हणती, वाईट वाटतं या, कुठपर्यंत असं करायचं. हे बा हे. हाय का राहून दे म्हणलं तरी ऐक ना या, करतीयस आया राहून दे घे. उचलला जागा कसं आहे. मी तिकडं एक दोन पेंड्या गोळा करूच तर बा तिने एवढं गोळा केलंय आणि अजून पण गोळा करते आज, काय थांब नाही. चहा पाणी नुसतं चहा पाणी झालंय, स्वयंपाक पण सकाळी मी धारा काढूस तर स्वयंपाक पण तिनंच केला, देव सुद्धा तिनंच पुजले तर या. सगळं काय असेल ते तिनं केलंय सकाळी. बघा मी काय केलं नाही, मी बाहेरचं चित्राबांची वैरण काडी बघूस तर घरातलं सगळं सगळं म्हणजे सगळं तिनं केलंय. आता सगळं म्हणल्यानंतर ना माझ्या बहिणीसनी समजतंय सगळं घरात काय असतंय काय नसतंय, सगळं तिनं केलंय. वाईट वाटतंय आज आई जायची, आई होती तोपर्यंत काय वाटलं नाही, जरा बरं वाटत होतं. आणि आता तिला तर कुठपर्यंत आपल्यापाशी ठेवून घ्यायचं, त्यांचं पण महाग तिथं नडतंय, कोण नाही, पोरंही नाही ती घरी.
जायचं आहे. बघू आता मग कसं कसं घडतं या. बापा येते तर का आम्हा दोघीला या म्हणते तर बघू आता पुढच्या पुढं. अजून काय एवढं म्हणजे नक्की फिक्स केलं नाही. ती मस्त म्हणते मी इष्टीनं जाती, इष्टीनं जाती एकटी, पण मला तिला जाऊ देऊ वाट नाही. हो का?
हो.
बास कर घे.
झालं की बसच केलं.
आओ एवढं काम करते पण डोक्यावरचं पदर काय पडलाय का बघा बहिणीनं, डोक्यावरचं पदर काय पडला नाही तिच्या.
उशीर झाला.
हो का?
हा.
बास कर घे, एवढं करते.
झालं की आता बसच केलं.
जावा एका शब्दानं नीट बोलतोय का तुला?
ना बोलू ज्याची वासना त्याच्या संग.
आ
ना बोलू बापडीचं जावायचे जाताना हुलग्याचं बेत असतं.
मग कुणासाठी त्यांचंच आहे की सगळं काय आहे ती काय आपलं काय आहे?
असू दे, काय कराय.
आ
होय त्यांचं जाय पण असू दे आता काय करते केल्याशिवाय भाग आहे. चांगला बदल नाही तर वाईट म्हणू दे. करायचं आपलं करते.
तिनं एवढं गोळा केलंय मित्रांनो.
बस ग.
आ बस ग.
बस झालं बाई आता चल मला जायचं.
तिचे जायची सकाळपासून, काल काय नाही, काल निवांत होती, पण आज काय तिला चेन पुढं नाही जायचं आहे म्हणते. आज जाऊ दे बाया, माझ्या म्हाताऱ्याला तिथं बाकर नाही म्हणती, जाऊ दे मला वड लागली तिकडली तिला. दळणं ही येते ती गिरणीत, परत पप्पाचे पण भाकरी तुकड्याचं वांद येतंय की मस्त पप्पाला सगळं येतंय करायला, पण घरात बाय माणूस लागतच घेऊ.
उरक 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 चल चल पटा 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 झाला आता ही चार पाच शेंड्या.
जावे आपण काय आपल्या स्टँडवर डायरेक्ट इष्ट आहे पंढरपूरची, आणि पंढरपुरात ना कुरवली गाडी धरली की मग शेवट्यात उतरायचं, जाताय लय उशीर लागत नाही, तासभर लागतं या.
बर. हम्म.
आणि जरी मला तिथनं महागारी यायचं म्हणलं तरी पण इष्टी आहे त्या.
होय गे.
आ
हाय त्या इच्छा आहे त्या सारखं.
इष्टी आहे त्या सारख्या.
त्यामुळं काय अडचण येत नाही.
हो पण मला लय अडचण येते आता तू गेल्यावर आई, मला करमायचं नाही ग. होय
मग काय तुझ्यापाशीच राहावं आता करमायचं नाही तर.
वाईट वाटतंय, जाऊ देऊ वाटत नाही तिला.
किती दिवस राहायचं असतं?
होय किती दिवस पण सोडू वाटत नाही की तुला, आता जाऊ देऊ वाटत नाही की.
जाऊ दे वाटत ना. राहायचंय काय बाय इथं जायचं.
बास कर आता जाऊ.
बसच केलं मी.
मला कामाला ऐकत नाही बरं का मित्रांनो, मी मस्त तरणी आहे, पण माझ्यापेक्षा जास्त काम करते आहे. कुठलं पण काम असू द्या, कामाला हार मानत नाही कधी.
कामाला हर मानायचं असते.
काट काय पण काय ती दणकट आहे, काट काय दणकट आहे. 2 दिवस होती आहे हसून खेळून. हे ढेंगाणा तर तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे कसं आहे कसं नाही, पण त्यातनं पण आई होती त्यामुळं काय वाटत नव्हतं. एवढा तेवढा धिंगाणा झाला तरी आई समजून सांगायची, लक्ष देऊ नको म्हणायची.
पण आता आई गेल्यावर अजून हायच ती हायच माझ्या काय म्हणते तसं पाचवीला पुजलेलं.
करावं लागतं, पाचवीला पुजलं म्हणजे काय?
कामाचं नाही का काय आई, पण ती माणूस जी बोलतय ना ती बोललेलं ऐकून शिना मला लय ही होत या.
सोडा जायचं तिथलं तिथं, नादाला लागायचं नाही.
कुठं नादाला जरी लागलं नाही लागलं तरी तिथंच आहे की ग, कुठं आहे तवा?
नादाला लागायचं नाही, नादाला लागायचं नाही, जिथलं तर सोडायचं आणि काम करायचं.
आ काम तर करतीस ग, कामाला नाही हार मानत, काम करतीस गी, कामाला कुठं हार मानती या?
तेवढं तेवढं जीवाला लावून बी घ्यायचं नसतं.
लांब घेऊन म्हणून चालत नाही ग आय, मनानं जीवाला लागतं या. आ
चला आता बस झालंय बाई, ऊन लागायला लागलं मुलकाचं.
बस इथं जरा सावलीला, <laughs> ऊन लागायला लागले नाही का, आता ऊन पडायला लागलंय.
मग काय तर लय ऊन पडायला लागलं.
ऊन लागतंय.
आता कवा गाडी येते का डोक्यावर न्यायची बारी येते कोणा.
गाडी आता दाद्या येस तर कुठली गाडी काय? ती माणूस घरी असलं तरी नसलं तरी ती माणूस तर तुला माहितच आहे किती काम करतोय किती नाही, डोळ्यानं तू बघतीय.
कवा दाद्या येत तुझा केल्याशिवाय काम नाही, कष्टाने ते फळ असते.
पण जावाय किती करतोय किती नाही तुला दिसतंय.
आपण त्याच्यावर मदार देत नाही. काय करायचं, केलं तर त्याच्या परपंचाला, नाही केलं तर त्याच्या परपंचाला. लय बी बोलण्यात मजा नसते, लय बोलण्यात मजा नसते ग. जेवढ्यात तेवढंच बोलावं लागतं, लय बोलण्यात मजा नसते. काय करू आता मी तरी बाय, तुलाच कट काढा जातोय तो कर, त्याच्यावर काय ध्यान देऊ नको त्या नवऱ्यावर.
करते मग कसं होईल तसं होईल म्हणून पण चालत नाही, वडून तोडून करावं लागतं या.
करायचं आपल्या परपंचाला आला
अजून माझं आहे तुझं काय आहे सरळ मला म्हणते ती या.
म्हणते ती कुठं नादाला लागते. होय बाबा मनाचं गोरपट पाठ मऊ म्हणायचं ना, आपलं काम आपलं सोडायचं नाही, नादाला लागू नको. काय त्याला बोलायचं वळण तरी आहे का दोडाला? वळण नाही ग. कोण आहे आपलं, कोण आहे तुपलं, कोण आहे आपलं तर बोलायची कपेटी संपली तुझ्या नवऱ्याची.
कसं बोलते तू बघितलंय.
एट आपण तसली माणसं नाही. कसं बोलावं कसं नाही, जिथल्या तिथं मान मर्यादा जे त्यांनी राहावं लागतं.